मॅडम, नुकताच आपल्याला राष्ट्रीय पातळीवरील साखर कारखानदारीतील वुमेन आयकॉन म्हणून पुरस्कार प्रदान करण्यात आला. देश पातळीवरला हा पुरस्कार आपल्याला प्रदान करण्यात आल्यामुळे सोलापूर शहर जिल्ह्यात, शहरामध्येच काय तर राज्यात एक उत्सुकता होती की साखर कारखानदारीसारखं आव्हानात्मक क्षेत्र, ज्या क्षेत्रामध्ये परंपरेने, अगदी कुटुंब परंपरेने कारखाने चालवत आलेली किंवा साखर कारखानदारीशी अगदी बालपणापासून संपर्क असलेले काही पुढं चेअरमन झाले, काही पुढं साखर कारखानदारी दिग्गजाच्या चार चार पिढ्या गेलेल्या, परंतु महिला म्हणून, एक महिला चेअरमन म्हणून किंवा साखर कारखानदारीसारख्या आव्हानात्मक क्षेत्रात की ज्या साखर कारखानदारीवर अनेक शासनाच्या धोरणाचा, निसर्गाच्या आपत्तीचा, राजकारणाचाही खूप मोठा फटका सहन करावा लागतो अनेक वेळा, अशा वेळेला एक महिला म्हणून आपण या क्षेत्रात काम करत असताना आपण काय सांगाल की हा कारखाना चालवत असताना आपल्याला कसे अनुभव येत गेले आणि आपण त्यातून कसं त्यातले मार्ग काढत गेला?
अ, सर्वप्रथम सर्वांना महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा आणि तुम्ही माझ्या अ, मुलाखतीसाठी इथे आलात त्याबद्दल धन्यवाद. महिलांना तुमच्यासारखे चॅनल्स असतील किंवा महिलांना पुरस्कार देणारे समाजातील काही संघटना असतील, ह्या सगळ्यांचा जो काही शाबासकीचा हात मिळतो आहे त्याच्यामुळे महिलांना आणखीन काम करण्यासाठी चांगली उत्साह निर्मिती होत आहे. आता अ, तुम्ही म्हणालात की आव्हानात्मक क्षेत्र, तर माझ्या मते आजच्या या स्पीडी लाईफमध्ये घराच्या बाहेर पडलं की तिथून तुमचं आव्हान सुरूच होतं. म्हणजे इवन दो तुमचं रोडवरचं जाणं येणं असेल, तुमच्या ऑफिसेसमधले तुमच्या कॉम कॉम्पिटिशन असतील, मुलांच्या आयुष्यामध्ये, विद्यार्थ्यांच्या आयुष्यामध्ये असलेल्या थ्रोट कट थ्रोट कॉम्पिटिशन असतील आणि एव्हरीथिंग, म्हणजे जिथे तुम्ही जाल, पाऊल ठेवाल तिथे कॉम्पिटिशन आहे, आव्हानं आहेत. आता उद्योगाच्या क्षेत्रामध्ये महिला काही नवीन नाही आहेत, राजकारणाच्या क्षेत्रामध्ये पण महिला नवीन नाही आहेत, अर्थकारणाच्या क्षेत्रामध्ये आपल्या अ, अर्थमंत्रीच आहेत अ, आणि भारताला तर आपल्या पंतप्रधान इंदिराजी गांधी यांचं अम, इतिहास आहे. म्हणजे महाराष्ट्राला ज्या महाराष्ट्राची निर्मिती, स्वराज्याची निर्मिती आऊ जिजाऊंनी केली त्यांचा इतिहास आहे. ज्या शिक्षणाची गंगा सावित्रीबाई फुलेंनी आपल्यापर्यंत आणून दिली त्यांचा इतिहास आहे. म्हणजे आपला इतिहास हा महिलांच्या कर्तृत्वानी प्रचंड ओतप्रोत भरलेला आहे. त्यामुळं महिलांच्यासाठी आव्हान हा शब्द माझ्यासाठी फार काही मोठा नाही. पण साखर कारखानदारी विशेषतः ह्याला खूप अँगल आहेत. मी नेहमीच सांगते की ही फक्त फॅक्टरी नाही आहे, हा फक्त उद्योग नाही आहे, हा उद्योग जनमानसाशी जोडलेला आहे तो असा की जो शेतकरी आहे त्याच्या अर्थ उत्पादनाचं सगळ्यात मोठं साधन ऊस साखर इंडस्ट्री आहे. राजकारणासाठी सुद्धा ह्याचा केला गेलेला उपयोगसुद्धा एक फार मोठा त्याचा अँगल आहे. देशाची स्ट्रॅटेजी एक्सपोर्टची इम्पोर्टची सुद्धा साखरेशी निगडीत आहे. त्याच्यानंतर तुमच्या मीडियाचा विचार कराल तर मीडिया सेन्सिटिव्हिटी पण खूप आहे, कारण शेतकऱ्यांचे प्रश्न, अनेक संघटना जे काही शेतकऱ्यांच्या पाठीशी उभ्या असतात किंवा वाहतूकदारांच्या पाठीशी उभ्या असतात किंवा त्यांचे संघटन असतात त्यांचे प्रश्न, यामुळं साखर कारखानदारी कायम ग्लॅमरस कारखानदारी असं माझं म्हणणं आहे. आणि मग अशा वेळेला फक्त कारखाना चालवणं हे एकच आव्हान राहत नाही, तर शेतकऱ्यांचं समाधान झालं पाहिजे, वाहतूकदारांना योग्य मोबदला मिळाला पाहिजे, याच्यावरती जे अवलंबून असलेले कर्मचारी आहेत त्यांच्याशी तुम्ही व्यवस्थित राहिलं पाहिजे आणि एकंदरीतच सर्व समाजामध्ये त्याच्याबद्दल समाधानकारक वातावरण ठेवलं गेलं पाहिजे, ही पहिली जबाबदारी मॅनेजमेंटची आहे. आता साखर कारखानदारीमध्ये माझे आई वडील मला नेहमी मार्गदर्शन करतात की प्रत्येक कारखान्यामध्ये तुम्हाला कच्चा माल हा विकत आणावा लागतो, मग पक्का माल तयार करावा लागतो. कार साखर कारखानदारीमध्ये कच्चा माल शेतकरी विश्वासाने तुमच्याकडे देतोय ऊस, आणि मग तुम्हाला प्रक्रिया करायची आणि मग त्याचा पैसा बनवून त्यांना तुम्हाला द्यायचा आहे, साखरेच्या माध्यमातून पैसा निर्माण करायचा आणि लोकांना द्यायचा आहे. पक्का माल बनवण्याच्या आधी कच्चा माल तुम्ही फुकट घेतलेला आहे, तो वेळेत देणं ही तुमची नैतिक जबाबदारी आहे. आणि तो शब्द किंवा ते मार्गदर्शन मी तंतोतंत पाळण्याचा प्रयत्न केला. परंतु आधीच ह्या युनिटबद्दल असलेले काही अडचणीचे गोष्टी असतील, मग ते आर्थिक असतील, बाकीच्या तुमच्या आणखीन काही असतील, त्याच्यामुळे थोडा मला वेळ लागला, नाही असं नाही. परंतु जेव्हा तुमचा हेतू क्लिअर असतो की तुम्हाला हे युनिट चालवताना ज्यांची ज्यांची गरज आहे, म्हणजे उदाहरणार्थ सगळ्यात मोठं म्हणजे शेतकरी आणि वाहतूकदार आणि कर्मचारी, त्यांच्या गरजा त्यांचा मोबदला पहिले देणं आणि नंतर तुमची पावलं उचलणं. मग त्यासाठी काय करायला हवं की आता सगळ्यांनाच माहिती आहे की साखरेच्या उत्पादनातून निर्माण होणाऱ्या पैशातून साखर कारखानदारी फायद्यामध्ये चालू शकत नाही, हे सत्य आहे. हे काही सांगायला कोणी आकाशवाणीची गरज नाही आहे आपल्याला, हे सत्य आहे. आणि मग हे करत असताना त्यातल्या त्यात आपले कुठले वायफळ खर्च आहेत ते आपल्याला बाजूला करता येतील आणि जेणेकरून जेवढे गरजेचे आहेत तेवढा खर्च करून आपल्याला त्यांचं बिल देता येईल, एक प्रश्न आहे. दुसरं, चांगल्यात चांगलं मार्केट शोधणं आणि त्याच्यामध्ये आपली साखर नेऊन विकणं जेणेकरून त्याचा फायदा शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणं. तिसरी गोष्ट आहे की ह्याच्यावर बाय प्रॉडक्ट्सची निर्मिती जास्तीत जास्त करणं, त्याचा फायदा घेऊन त्यांना योग्य ते त्यांचं जे साखरेचा ऊसाचा मोबदला आहे तो देणं, अशा प्रकारचा विचार मी सातत्यानं करत राहते. मला मिळालेली टीम सुदैवाने खूप चांगली आहे. माझी टेक्निकल टीम, मग माझे जनरल मॅनेजर पाटील साहेब असतील, चीफ इंजिनियर रोंगे साहेब असतील, आमचे शेतीचे अधिकारी शिंदे साहेब असतील, आत्तार साहेब असतील, आमची इलेक्ट्रिकलची टीम असेल, हे सगळे लोक मला सातत्याने आम्ही चर्चा करतो. कुठलाही निर्णय आम्ही वेळेच्या आधी घेतो, कारण वेळेच्या आधी घेतलेल्या निर्णयामुळं खूप पैसे वाचतात, खूप वेळ वाचतो आणि त्याचा फायदाही चांगला होतो. ऑप्टिमिस्टिकली आम्ही एक पाच वर्षाचा प्लॅन धरून चाललेलो आहोत. तीन वर्ष आम्ही त्याच्यामध्ये त्यामुळे सक्सेसफुल झालेलो आहोत. माझा जेवढा जास्तीत जास्त वेळ या फॅक्टरीसाठी देता येईल तो मी देण्याचा प्रयत्न करते. आणि कसं आहे की वेळेच्या आधी, मी मगाशी तुम्हाला म्हणलं तसं, वेळेच्या आधी वेळ देणं ही माझ्या मते सगळ्यात चांगली गोष्ट आहे. त्याच्यामुळं आपल्यावर चुकीची वेळ येत नाही आणि म्हणून मग मी ते पाळते आणि प्रयत्न करते ऑनेस्टली की की चालवता येईल. अजून खूप खूप प्रश्न निर्माण झाले होते सुरुवातीला, ते एक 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 आम्ही सॉल्व्ह करायचा प्रयत्न करतोय, म्हणजे जेणेकरून साखर कारखान्यामुळं आमच्यामुळं लोकांना त्राससुद्धा होणार नाही याची आम्ही खबरदारी घेण्याचा प्रयत्न, त्यातही मी सत्तर टक्केपर्यंत यश मिळवलेलं आहे. काही थोडं राहिलेलं आहे ते आम्ही या वर्षात कव्हर करतो आहोत. अशा अनेक गोष्टी जागरूकतेने केल्यामुळं, वेळेत करायचा प्रयत्न केल्यामुळं आम्ही ते करू शकतो आहोत.
एक महिला म्हणून साखर कारखानदारीमध्ये वावरत असताना आज साखर कारखानदारी आणि राजकारण किंवा राजकीय नेते याचा एक हे दिसतो आपल्याला, एक सहभाग दिसतो. कायम एखादा कारखाना म्हणले की तो राजकारणाचा अड्डा किंवा राजकारणाचा केंद्रबिंदू असा समजला जातो, परंतु तुमचा हा कारखाना राजकारण विरहित आहे असं हे तुर्तास तरी सध्याचं चित्र आहे. मला असं विचारायचं आहे मॅडम की राजकारणातून होणारे आरोप, हेतू परस्पर होणारे आरोप असतात किंवा हे असतात, या प्रकारामुळं अनेक कारखानदारांसमोर अडचणी उभा राहतात. तर आपणाला या कारखान्याच्या पूर्वीच्या काही अडचणीमुळं किंवा इतर कारणामुळं हेतू परस्पर आरोप करून कधी तुम्हाला यामध्ये हतबल करण्याचा किंवा निराश करण्याचा प्रयत्न कधी झालाय का, आणि त्यावेळेला आपली काय भूमिका होती?
नाही, म्हणजे फार काही मला त्रास झालेला नाही आहे या हेतू पुरस्कार राजकारणाचा, कारण सगळ्यांनाच आमची भूमिका क्लिअर आहे की आम्ही राजकारणामध्ये नाही. आणि ज्या काही छोट्या मोठ्या गोष्टी असतात, जो तो आपल्या हक्कासाठी थोडाफार अग्रेसर असतो किंवा त्याच्याबद्दल तो प्रयत्न करत असतो. माझ्या परीनं जेवढं प्रयत्न किंवा आमच्या टीमच्या परीनं जे योग्य जे आहे ते करण्याचा आम्ही सातत्याने प्रयत्न करतो. त्यामुळं समोरची व्यक्तीसुद्धा समाधानी असते, कारण त्याच्याशी वागताना आमचा हेतू क्लिअर असतो की त्याची अडचण जर खरंच आपल्यामुळे असेल तर ती आपण सॉल्व्ह केली पाहिजे.
आणि तो करण्याचा आम्ही प्रयत्न करतो. आमच्या हातात जेवढा मर्यादित भाग आहे तेवढ्या पद्धतीने आम्ही तो करण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळं तो तो व्यक्ती परत आमच्याशी जोडला जातो आणि चांगल्या पद्धतीने आम्ही कम्युनिकेशनमध्ये काम करतो. त्यामुळे हेतू पुरस्कार राजकारणाचा आम्हाला सम कधीही त्रास झालेला नाही आणि होणार नाही, कारण आम्ही राजकारणातच नाही.
मॅडम, आठ मार्च जागतिक महिला दिन, आव्हानात्मक क्षेत्रात काम करत असताना आपण एक आदर्श ठेवलेला आहे. आपल्या आदर्शाचा पाठपुरावा, आपल्या आदर्शावर वाटचाल करीत असताना अनेकांना एक प्रेरणा मिळू शकते. आपण जर त्यांना आपले काही मार्गदर्शन, मोलाचे आव्हान, काही विद्यार्थिनी आहेत, काही महिला आहेत की ज्या आज अगदी स्वयंरोजगारापासून, छोट्या मोठ्या व्यवसायापासून काहीतरी करण्यास सुरुवात करून या क्षेत्रा उद्योग व्यवसायाच्या क्षेत्रामध्ये नावलौकिक प्राप्त करू शकतात, आर्थिक सबलता प्राप्त करू इच्छितात, तर त्यांना काय संदेश द्याल? कारण यात महिला उद्योजक म्हणलं की सर्वात मोठा त्रास सुरुवातीपासूनच सुरू होतो, तो म्हणजे एक महिला व्यवसायात उतरल्यानंतर लोकांची एक दृष्टी असते निगेटिव्हिटीची समाजाची, तिथून त्यांना संघर्षाची सुरुवात करावी लागते. तर आपण या महिलांना काही प्रेरणादायक विचार द्यायचा?
सर्व महिलांना पुन्हा एकदा शुभेच्छा. मला महिलांसाठी स्पेसिफिकली किंवा मुलींसाठी एवढंच सांगायचं आहे की जर मी माझ्याबद्दल एक थोडंसं एक स्वतःची स्तुती हा आरोप सहन करून सुद्धा मी थोडंसं एक माहिती व्हावं म्हणून सांगते की मी लहान असल्यापासून बारावीपर्यंत माझं सातत्याने मी प्रथम क्रमांकाने वर्गामध्ये पास होत होते. मी स जेव्हा चौथीला होते त्यावेळेला मंगळवेढा तालुक्यामध्ये एकही मुलगी स्कॉलरशिप परीक्षेला जिल्ह्यामध्ये नंबराच्या यादीत आलेली नव्हती माझ्या आधी. तर मग मला माझ्या आजींनी आणि शिक्षणाधिकाऱ्यांनी मुलांच्या शाळेत बसायची परवानगी दिली, कारण मुलींच्या त्यावेळेला तेवढं शाळेमध्ये तेवढं स्कॉलरशिपचे क्लासेस चांगले घेतले जात नव्हते, त्यामुळे मला मुलांच्या वर्गात बसायची परवानगी दिली.
बरं.
आणि मग त्या तीन महिन्यामध्ये मी तो अभ्यास कॅच केला आणि मी जिल्ह्यामध्ये आठव्या क्रमांकाने त्यावेळेला पास झाले आणि पहिल्यांदा मंगळवेढा तालुक्यातून महिला म्हणजे मुलगी स्कॉलरशिपला उत्तीर्ण झाली यादीमध्ये. त्याच्यानंतर मी दहावी दहावीलाही बोर्डामध्ये प्रथम आले आमच्या शाळेमध्ये, हे नाव आहेच आहे. अकरावी बारावीनंतर मी मेडिकलला गेले. मेडिकल झाल्यानंतर मी प्रॅक्टिस सुरू केली ग्रामीण भागामध्ये. तर ग्रामीण भागामध्ये त्यावेळेला तिथे साधारण पन्नास किलोमीटरच्या एरियामध्ये कुठेही दवाखाना मोठा नव्हता, हॉस्पिटल नव्हतं. त्यावेळेला मी ग्रामीण भागामध्ये पहिलं हॉस्पिटल चालू करणारी, पहिला अगदी टॉप टेनमधली लेडी डॉक्टर आहे की अगदी इंटिरियरला जाऊन की जिथं लाईटची सुद्धा सोय नाही आहे किंवा चांगली तुम्हाला इमारत नाही आहे, चांगला ॲक्सेस नाही आहे, अशा ठिकाणी मी, कारण सुरुवातीला ज्यावेळेला मी त्या गावामध्ये गेले त्यावेळेला मी लोकांच्या घरी जाऊन म्हणजे अगदी अ, अतिशय वाईट अवस्थांमध्ये मी त्या महिलांना डिलिव्हरी होण्यासाठी मदत केलेली आहे. त्यांच्या जीवावर बेतण्याची सुद्धा शक्यता असायची, अशा वेळेला आम्ही त्यांना आमच्या ग्रुपनी मदत केली. तर हे सगळं चित्र पालटण्यासाठी मी ज्यावेळेला ग्रामीण भागामध्ये हॉस्पिटलसाठी इन्व्हेस्ट करतो त्यावेळेला मला सगळ्यांनी सांगितलं की एवढ्या इंटिरियरला तुझं हॉस्पिटल चालणार नाही आणि तू करू नको. पण त्यावेळेला मी ते केलं आणि आज माझं पंधरा बेडचं अतिशय सुसज्ज हॉस्पिटल आहे की जिथे ऑपरेशन होतात, डिलिव्हरी होतात, डेंटिस्टीचा विभाग आहे, एव्हरीथिंग. आणि त्याच्यानंतर मी डॉक्टर सेलचं एक काम केलं राज्य पातळीवरचं, त्यावेळेला पण त्याच्यामध्ये मी एकटीच महिला होते. त्याच्यानंतर मी आमच्या भागामध्ये काही थोडंफार राजकारणामध्येही काम केलेलं आहे पूर्वी, नाही असं नाही, पण त्यालाही मला असे चॅलेंजेस झालेले की आपल्या जिल्ह्यामध्ये महिलांची संघटना नाही आहे. म्हणजे मी ज्या जिल्ह्यात काम करत होते त्या ठिकाणी मला एक महिन्यामध्ये जर तुम्ही एक शंभर महिला गोळा केल्यात तरीसुद्धा आमच्यासाठी खूप झालं, अशा प्रकारचं चॅलेंज होतं. त्यावेळेला मी एका महिन्यामध्ये एक हजार महिलांचा संघटन करून एक यशस्वी मेळावा घेतला होता. म्हणजे काय आहे की ती सवय आहे. अर्थक्षेत्रामध्ये माझी आई स्वतः शोभाताई काळुंगे ह्या अर्थक्षेत्रामध्ये अतिशय चांगलं काम करतात की जिथं महिला ॲट ॲक्च्युअल काम करत नव्हत्या. म्हणजे काय आहे की आव्हान घेणं हा माझं बाळकडू आहे साधारण, माझी आई, माझी आजी ह्यांचा तो स्वभाव आहे. त्यामुळं या क्षेत्रामध्ये येताना मला फारसं काही वेगळं वाटलं नाही. हा पहिला माझा कामाचा आणि धडाडीचा भाग सोडला तर महिलांना मला हे सांगायचं की कुठेही जाताना ते काम काय आहे बघा. ते मी महिला आहे का मी पुरुष आहे का मी करू शकते का मी करू शकत नाही ह्याचा विचारच नाही करायचा. एवढंच सांगायचं की मी हे आजपर्यंत केलेलं नाही याचा अर्थ मी उद्या करू शकत नाही असं नाही, मी करूच शकते, फक्त मी केलं नव्हतं आणि आज मी करणार आहे. एवढा कॉन्फिडन्स जर स्वतःला दिला तर तुम्ही प्रत्येक क्षेत्रात, म्हणून मी सांगितलं की का साखर कारखानदारीत एकटी महिला मी आज आहे हे माझ्यासाठी माझ्यासाठी नवीन नाही आहे, लोकांना नवीन असेल. Because I like की आपण नवीन नवीन क्षेत्र काबीज केली पाहिजे आणि हे एवढ्यासाठीच आहे की आपण करू शकतो. ज्यावेळेला मी पहिल्यांदा शुगर फॅक्टरीमध्ये उभी राहिले आणि बघितले की हे मला चालवायचं आहे, त्यावेळेला मी दोन मिनिट विचार केला की मला पत्रा आणि खिळा ह्याशिवाय लोखंडातलं काही कळत नाही आहे. मला मोठे मोठे बॉ ते बॉडीज बघितले की थोडे भी भ्यायला होतं, मग हे काय मी कसं करणार. तर मी थोडंसं शांत उभी राहिले. मी महिलांना सांगते की नीट आपल्या पुढचं आव्हान जे आहे ना ते काय आहे हे नीट बघा आणि त्याला आपण रिलेट करा. म्हणजे मी ज्यावेळेला पूर्ण कारखाना मान फिरून बघितला व्यवस्थित त्यावेळेला माझ्या लक्षात आलं की बाहेर गव्हाणीत काय होतंय, ऊस येतो आणि तो कट होतो. म्हणजे मी विळीवर कट केला काय, सुरीवर कट केला काय आणि गव्हाणीत कट केला काय. त्याच्यानंतर आम्ही येतोय ते क्रश करतो, म्हणजे आम्ही मिक्सरमध्ये क्रश केला काय आणि मोठ्या मिलमध्ये क्रश केला काय, आणि त्याच्यानंतर आम्ही तो ज्यूस एक्स्ट्रॅक्ट करतो. मग मी ज्युसरमध्ये केला काय आणि इथल्या मोठ्या ज्यूस पंपानी किंवा आणखीन बाकीच्या मशिनरीनी काय स्क्रीननी केला काय.
आणि मग आम्ही ते बॉईल करतोय. मग मी कढईत बॉईल केलं काय, पातेल्यात बॉईल केलं काय, किंवा आमच्या रॉबर्ट बॉडीत बॉईल केलं काय, the things R same. आणि नंतर मग काय होतं, आम्ही तो जसं आम्ही थंड करायला ठेवतो तसं आम्ही ते पॅनमध्ये ठेवतो आणि नंतर त्याची साखर तयार होते, जसं की आम्ही घरामध्ये करतो. सो हे तेच आहे, कटिंग आहे, क्रशिंग आहे, बॉइलिंग आहे, स्टीमिंग आहे. आणि मग हे थोड्या मोठ्या प्रमाणात आहे, मी घरात जे करते त्यापेक्षा फार मोठ्या प्रमाणात आहे. मग ते मोठ्या जर प्रमाणात असेल तर त्याची पद्धत पण वेगळी असेल. मग ती पद्धत काय आहे एवढाच तर मला फक्त अभ्यास करायचा होता. आणि मग मी तो केला आणि I could, मी करू शकले. आणि माझ्या जागी कोणतीही महिला जर करायचं म्हणेल तर ती शंभर टक्के करू शकते. फक्त मला एवढंच सांगायचं आहे की महिलांना संधी द्या. त्यांना माझ्या आईवडिलांना मी खूप खूप धन्यवाद देते की त्यांनी मला इथं बसल्यावर घेतलेल्या निर्णयाबद्दल कधीही माझ्यावर शंका उपलब्ध केली नाही. आणि म्हणून मी सुद्धा माझ्या मुलाला, तो B Tech in food technology झालाय, डिस्टिलरीचं युनिट उभं करतोय, त्याच्यावर एकदा जबाबदारी टाकल्यानंतर, जबाबदारी टाकण्याच्या अगोदर आपल्या मुलाची कुवत आहे का हे आपण बघितलं पाहिजे. आणि एक मुलगा असो नाही तर मुलगी असो, त्याची जर ती कुवत असेल तर त्याच्यावर ती जबाबदारी टाकली पाहिजे, त्याला स्वातंत्र्य दिलं पाहिजे विचारांचं, तर तो योग्य निर्णय घेऊ शकतो आणि यशस्वी होऊ शकतो. आणि ते माझ्या पेरेंट्सनी केलं, मी माझ्या मुलाच्या बाबतीत करते. आणि थोडंसं स्वातंत्र्य असल्याशिवाय तुम्ही डेव्हलप होत नाही. आणि त्या माध्यमातून जर तुम्ही करत गेला तर निश्चित मग मुलगा मुलगी काही भेद नाही. रादर मी असं म्हणते की मी मुलगी असल्यामुळे मी जास्तीत जास्त वेळ ऑफ ऑफिसमध्ये असते, टेबलवर असते, मला जास्त कुठे हिंडायला जायचे चान्सेस नसतात, त्याच्यामुळे मी जास्त वेळ देऊ शकते, जास्त सिन्सिअरिटी करू शकते. आमचा एक महिलांचा स्वभाव असतो, एक महिलांना मला तेही सांगायचं आहे की आपल्यामध्ये एक स्वभाव असतो की माझ्याकडे कोणी बोट दाखवलं नाही पाहिजे, माझं काम काही कमी असलं नाही पाहिजे. आणि मग त्यासाठी म्हणून मग आपण जास्तीत जास्त जे चांगलं करण्याचा घरी प्रयत्न करतो तोच आपण ऑफिसमध्ये केला पाहिजे, तोच आपण वर्क प्लेसवर केला पाहिजे. आणि आपल्या कामापुरतं फोकस जर राहिलं तर आपण निश्चितपणे यशस्वी होतो. आणि महिला यशस्वी झाल्या म्हणजे समाजच एका परीनं अर्धा पण जो समाज आहे, पन्नास टक्के समाज जो महिलांनी व्याप्त आहे तो समाज पुढे जातो, प्रवाहात येतो, तो आर्थिक उन्नतीसाठी कारणीभूत पडतो आणि त्याच्यामुळं आपोआपच सामाजिक स्थैर्य वाढतं, समाजाची सुबत्ता वाढते आणि एकंदरीत जनमानसाचं आयुष्य सुधारतं. ते करणं एक नागरिक म्हणून आपली जबाबदारी. म्हणून नेहमी लक्षात ठेवा, आपण मुलगी आहे का मुलगा आहे यापेक्षा आपण एक जबाबदार नागरिक आहोत आणि एक जबाबदार अधिकारी आहोत किंवा जबाबदार त्या कामावरची आपली जी निष्ठा आहे ती जबाबदारीने जर आपण सांभाळली तर आपण निश्चित यशस्वी होतो. धन्यवाद.
चांगली मुलाखत आहे. आम्हालाही प्रेरणा देते.